या ठिकाणी मांडावं.
सर्व महामानव यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. मंचावर उपस्थित तमाम आदिवासी समाजातील नेते आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि हातामध्ये क्रांतीचा झेंडा घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व माझ्या आदिवासी समाज बांधवांना मी क्रांतिकारी जय भीम, जय बिरसा आणि जय जवाहर करतो. मी फार भाषणं केलेत, दोन तीन मोर्चे केलेत, मी जास्त काही बोलणार नाही, दोन तीन मिनिटांमध्ये बोलणार नाही. मी फक्त एवढ्या गोष्टी या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे मोर्चे निघत आहेत. आपण त्याच्यामध्ये प्लेन मागण्या करत आहे की आमच्या समाजामध्ये धनगरांचा, बंजारांचा, हटकरांचा, वडरांचा, कैकडांचा कोणाचा समावेश करण्यात येऊ नये, ही साधी सरळ मागणी करणारे आपण सरळ साधे आदिवासी आहेत. मी फक्त एवढं सांगण्यासाठी आलेलो, जे जे आदिवासी समाजाचे बांधव आलेले आहेत, जे आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांनी नेते आलेले आहेत, मी त्यांना एवढंच सांगण्यासाठी आलेलो आहो की आपली आपण मागणी आता बदलली पाहिजे. आणि जे आंध्रामध्ये आणि तेलंगणामध्ये ज्या ज्या बेसिसवरती आपलं आरक्षण मागण्याचा घोषणा करतात, गोष्टी करतात, त्या आंध्र आणि तेलंगणामधलं पहिले यांचं आरक्षण रद्द झालं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहो. हा बंजारा समाजाचे दोन नेते नाही या नांदेडमध्ये येऊन मीटिंग घेतात, गोपनीय बैठक घेतात आणि शासनाच्या सगळ्या यंत्रणा वापरून आदिवासीच्या आरक्षणाच्या विरुद्ध षडयंत्र करणारा जे संजय राठोड, त्या संजय राठोड जर इथे येऊन गोपनीय बैठक घेत असेल तर आमच्या समाजातील तमाम आदिवासी संघटना त्याच्या मतदारसंघामध्ये येऊन खुल्या बैठका घेऊन येत्या विधानसभेमध्ये त्याला जाखा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्यातल्या पुसदमधला इंद्रनील नाईक म्हणते की मी आदिवासीच्या आरक्षण माझ्या समाजाला नाही भेटलं तर मी राजीनामा देतो. अरे तुझी हकालपट्टी करून तुझ्या जागेवर आमच्या समाजासाठी लढणाऱ्या केराम साहेबांना राज्यमंत्री केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या आदिवासी समाजाने आता गाफील नाही राहिलं पाहिजे, आपण या ठिकाणी जास्त मजबूतीने लढलं पाहिजे, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. फक्त माझ्या समोर एवढंच म्हणायचं, मी जेव्हा हातवारी करेल तेव्हा सगळ्यांनी म्हणायचं, माझा हात मागे जायचं ना, सगळ्यांनी याचा हातवारी.